Kolhapur पाटीदार सनातन युवक मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ झालाय. शास्त्रीनगर मैदानावर सोमवारपासून दिवस रात्र सामने खेळवले जात आहेत.
Kolhapur पाटीदार सनातन युवक मंडळाच्या वतीनं टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत जिल्ह्यातील 8 संघांचा समावेश आहे. IPLच्या धर्तीवर आणि नियमावलीनुसार या स्पर्धा होत आहेत. पाटीदार समाजाचे प्रमुख गोपाळभाई पटेल, इव्हेंट चेअरमन शंकरभाई पटेल, गिरीशभाई पटेल, सचिव ढायाभाई पटेल, खेतासी पटेल, देवासी पटेल, वल्लभ पटेल, ईश्वर पटेल, मगन पटेल, गुजराती समाजाचे अध्यक्ष प्रकाश मेहता यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शास्त्रीनगर मैदानावर या स्पर्धेचं उद्घाटन झालं. त्यानंतर शैलेश नखरानी यांच्या हस्ते नाणेफेक झाली. पहिला सामना भाचा टायटन्स आणि गडोली सुपर किंग्ज यांच्यात झाला. गडोली संघानं 10 षटकात 7 गड्यांच्या मोबदल्यात 82 धावा केल्या, तर भाचा संघाला 10 षटकात 9 बाद 70 धावा करता आल्या. त्यामुळं गडोली संघानं हा सामना जिंकला. दुसरा सामना शिरोली पॅन्थर विरुद्ध भीमा वॉरियर्स यांच्यात झाला. प्रथम फलंदाजी करताना शिरोली संघानं 10 षटकात 3 गड्यांच्या मोबदल्यात 107 धावा केल्या, तर भीमा संघानं अवघ्या 3 गड्यांच्या मोबदल्यात 112 धावा करत सामना जिंकला.